सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आज एक न्यूजपेपरमधनं एक जी काही बातमी तुमच्यापर्यंत आलेली असेल ती म्हणजे पुणे पोलीस दलात लवकरच तीन हजार अतिरिक्त जे की कर्मचारी आहेत ते सगळ्याची भरती किंवा परमिशन किंवा जो काय आराखडा आहे तो पूर्ण पुढे पाठवलेला होता आणि त्याच्यावरती एक पूर्णपणे माहिती जी आहे किंवा कात्रण जे आहे ते पूर्णपणे महाराष्ट्रभर फिरलेलं आहे. त्यामुळे पदांची जरी आकडा मोठा वाटला असेल तर त्याच्यापैकी किती पदांना मंजुरी दिल्या, त्याची वास्तविकता काय आहे, ते कुठेपर्यंत गेलंय, ते काय होणार आहे, मग एकाच जिल्ह्याचं जर गेला असेल तर सगळ्या घटकाचं गेलेलं आहे का, हा पण विषय आहे. वेगवेगळ्या पद्धती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. पण आज सकाळी हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत यायला पाहिजे होतं, थोडक्यात ते तुमच्यापासून थोडा वेळ तुमच्यापर्यंत पोहोचते, कारण की आज जवळजवळ दहा अकरा तास कोचिंग झालेलं आहे. सो अशा पद्धतीने पूर्ण रविवार हा आपला दिवस असतो, पूर्ण दिवस तेच असते. सो आठवड्यातून वन टाइम हा फिक्स आपला ठरलेला असतो. सो अशा पद्धतीने आपण जबरदस्त आज सकाळी पाच वाजल्यापासून ते आतापर्यंत सगळा विषय केलेला आहे. सो थोडंसं लेट भेटतोय पण अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन प्रॉपर मार्गदर्शन तुम्हाला आपल्याशिवाय कोण करत नाहीये. सो हे जर तुम्हाला कात्रण पोहोचलं असेल तर काय विशेष नाहीये, पण पोहोचायला नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल यावेळेच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे आणि हे परिपत्रक बघायचं आहे किंवा हे जी बातमी आहे ती बघून घ्यायची आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस बावीस तेवीसची जी भरती होती ती पूर्णपणे संपलेली आहे. काही ठिकाणचं फक्त जॉईनिंग बाकी आहे, बाकी ठिकाणी मुलं ट्रेनिंगला पण गेलेले आहेत, दुसरं मुलं बोलवत आहेत, ज्या ज्या मुलांचं डॉक्युमेंट चेकिंग चुकलेलं त्यांना परत संधी दिलेली जात आहे. अशा पद्धतीने सगळी प्रोसेस चालू आहे. थोडक्यात दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती संपलेली आहे आणि आता दोन हजार पंचवीसची पोलीस भरती जी काही चोवीस पंचवीसची पोलीस भरती आहे तेव्हा अपकमिंग पोलीस भरती, जसे की मागच्या वेळी तुम्हाला चौदा चौदा हजार प्लस पदे जी काही होती ज्यामध्ये कॉन्स्टेबल आणि चालक वगैरे वगैरे या दोन तीन पदं मिळून फक्त होते आणि बाकीची जी पदं होती ते अजून पकडतात जवळजवळ अठरा हजार ते एकोणीस हजार भरती ही रिकामा जागा किंवा रिक्त जागा आहेत. त्यापैकी किती जागेंना परमिशन देणार याच्यावरती पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. पण आता त्यातलं एक लगेच एक दोन तीन दिवसांना एक आता जे न्यूज आले ते न्यूज काय आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनल नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत अगदी कमी वेळामध्ये आणि प्रॉपर मार्गदर्शन करणार महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो प्रत्येकानं आपल्या चॅनलला परत सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पहिला बातमी काय बघूयात आणि मग नंतर आपण शेवटी मार्गदर्शन करणार आहोत. जर अशा जर भरत्या जर येत राहिल्या किंवा भरती तोंडावर येत राहिली तर आपल्याला काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे की सर पाठीमागे एक मार्कांना राहिलो, दोन मार्कांना राहिलो, तीन मार्कांना राहिलो, फिजिकलला क्वालिफाय झालो पण लेखीला हारलो किंवा मार्क कमी पडले बाहेर पडलो, किंवा फिजिकलला दोन दोन मार्कांनी बाहेर पडलो, तीन मार्कांनी खाली पडलो किंवा असं जे काही तुमचे पॉसिबिलिटी आहेत त्याच्यावरती अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन पाठीमागे पुढे करणार आहोत. तर बघा हेडलाईन आहे पुणे पोलीस दलासाठी लवकरच तीन हजार अतिरिक्त कर्मचारी म्हणून सांगितलेला आहे. आठशे पन्नास जणांच्या जे काही भरती आहे त्याला मान्यता त्यांनी दिलेली आहे. आता बघूयात, शहराची वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी आणि वाहतूक समस्येच्या पार्श्वभूमीवर येत्या काळात पुणे पोलीस दलात तीन हजार नव्या पोलिसांची जी काही भर आहे ती पडणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जसे की कोणतीही पोलीस भरती काढत असताना त्यांना हे गोष्टी सगळ्या मांडाव्या लागतात, जसे की शहराची वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी, वाहतूक समस्याच्या पार्श्वभूमीवर येत्या काळात पुणे पोलीस दलात सेम अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याची कंडिशन असते आणि सेम अशाच पद्धतीने कारणं सांगतात. पण कारणं सांगताना हे कारणं सांगून मोठी जागा सांगतात, जसं की तीन हजार कर्मचारी आणि पाडताना आठशे पन्नास पदांना मंजुरी. पण याच्यामध्ये पुढच्या काही घटक आहे की सगळ्याच पदांना मंजुरी भेटणार आहे का एवढ्या मोठ्या प्रमाणात, तर काही गोष्टी ह्या येणाऱ्या जागा किंवा जे काही टोटल महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस असं येईल आणि त्याच्या खाली पुणे जिल्ह्यावाईज ऍड येतील आणि एकंदरीत घटकावाईज सुद्धा एकंदरीत संख्या असते बघा. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलच्या एवढ्या किंवा चालकच्या एवढ्या, कारागृहवाल्यांच्या एवढ्या, एस आर पी वाल्यांच्या एवढ्या वगैरे वगैरे, त्यानंतर तुमचे डोळे उघडतील. पण आताच्या घडीला हेडलाईन एवढी मोठी दिली की असं वाटायला की पुणे पुणे जिल्ह्यालाच तीन हजार जागा आहेत, पण नाही आहे, त्यातले आठशे पन्नास पदांना मंजुरी त्यांनी दिलेली आहे. आता मंजुरी दिली म्हणजे सगळेच भरतील का, हे पण पुढे आपण कंटिन्यू बघणार आहोत. गृह विभागाने यापैकी आठशे पन्नास कर्मचाऱ्यांची भरतीसाठी मंजुरी दिली असून उर्वरित दोन हजार पदे सामान्य पद जे काही भरतीद्वारे तर काही पदे अनुकंपा तत्वाद्वारे भरण्याचा प्रस्ताव गृह विभागाकडे पाठवलेला आहे. हा फक्त प्रस्ताव पाठवलेला आहे, याच्यावरती परमिशन घेतात, काय करतात, कसं करतात हे पुढे तुम्हाला वेळोवेळी समजून सांगण्यात येईल. पण आठशे पन्नास कर्मचारी जे आहेत त्याला भरतीसाठी त्यांनी परमिशन दिलेले आहे. उर्वरित दोन हजार पदे जे आहेत ते सामान्य भरतीद्वारे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीला आहेत, लक्षात ठेवा. वेगवेगळे पदे जे आहेत ते सामान्य भरतीद्वारे किंवा सामान्य म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की बाह्य यंत्रणा म्हणजे कंत्राटी बिंत्राटी ज्याची गरज नाहीये, वरच्यावर फक्त लागतात असे अकरा महिन्याच्या करार तत्वावरती वगैरे वगैरे. कारण की कंत्राटी म्हणले की लगेच आंदोलन मोर्चे वगैरे होतात, त्यामुळे इथे शब्द जपून वापरलाय, शब्द जपून वापरलाय. तर बघा, प्रस्ताव गृह विभागाकडे पाठवलेला आहे, फक्त प्रस्ताव पाठवलेला आहे. बघा, पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या सध्या दहा हजार दोनशे पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र लोकसंख्या, गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आणि वाहतूक समस्येची तीव्रता पाहता ही संख्या पंधरा हजारापर्यंत असणे गरजेचं असल्याचे मत काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. शंभर टक्के प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या संख्येनं पोलिसांची कर्मचाऱ्यांची पदे ही गरजेचे आहेत, तरी सुद्धा अडीच अडीच तीन तीन लाख पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटची पदे रिक्त असताना सुद्धा कोणत्याही पद्धतीने मोठ्या मोठ्या पद्धतीने भरती होत नाही. जवळजवळ देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा निवडून आले त्याच वेळी सांगून गेले की शंभर दिवसामध्ये आम्ही दीड लाख भरतीचं नियोजन करणार आहोत. दीड हजार पद्धतीचं भरतीचं नियोजन झालेलं नाही, दीड हजार म्हणतोय, विषय वेगळा आहे टोटली, कारण की इथं खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे. तर दहा हजार पोलीस जे आहेत त्यापैकी कार्यरत आहेत, मात्र लोकसंख्या, गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आणि वाहतूक समस्येची तीव्रता पाहता ही संख्या पंधरा हजारापर्यंत असणे गरजेचं असल्याचे मत काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या तुलनेत पुण्यातील लोकसंख्या कमी असली तरी पुण्याचे क्षेत्रफळ अधिक असून त्यानुसार पोलीस यंत्रणेवर अधिक भार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
त्याचं असं म्हणणं आहे की मुंबईची जरी लोकसंख्या जास्त असली तरी सुद्धा त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये पुण्याचं क्षेत्रफळ हे जास्त असल्यामुळे तिथं पोलिसांची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, ठाणे आणि नागपूर यांच्यात यांच्याशी तुलना केली तरीही पुण्यात प्रति व्यक्ती पोलीस प्रमाण कमी आहे. म्हणजे ठाणे आणि नागपूरमध्ये प्रति व्यक्ती जे काही रेशो असतो पोलिसांचा लोकसंख्येनुसार हे असतं आणि लोकसंख्येनुसारच पेमेंटचा वगैरे विषय असतो. कारण मुंबईला बघा जे पेमेंट आहे ते जास्त आहे आणि अदर ठिकाणी जे काही अदर डिस्ट्रिक्टचे पोलीस कॉन्स्टेबल त्यांना पेमेंट कमी असतं, कारण एच आर ए वगैरे वगैरे डी ए वगैरे हे सगळे कमी जास्त होत असतात, त्यामुळे पेमेंटमध्ये हे तफावत आढळते. तर बघा याच्या पुढं तरीही पुण्यात प्रति व्यक्ती पोलीस प्रमाण जे आहे ते कमी आहे. गृह विभागाला पाठवलेल्या प्रस्तावाला सरकार सकारात्मक असून येत्या काळात कर्मचारी संख्येत निश्चित वाढ होईल अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेली आहे. तर बघा, मनुष्यबळ वाढल्यास गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि स्थानिक गस्त वाढवणे शक्य होणार आहे. पोलीस कर्मचाऱ्यांवरील ताण कमी होऊन कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल असा विश्वास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. हे सगळं डिसएडव्हान्टेज सॉरी ॲडव्हान्टेज जे आहे पोलीस भरतीचे ते त्यांनी सांगितलेलं आहे. शहरांचा विस्तार आणि नागरिक समस्यांचा विचार करता पोलीस दलाचे बळ वाढवायला हवे. कर्मचाऱ्यांची संख्या वाढूनही आपल्याला तंत्रज्ञानाचा अधिक अधिक वापर करावा लागणार आहे, त्या दृष्टीने पावले उचलली जात आहे असे अमितेश कुमार यांनी सांगितलेलं आहे. जसे की याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी वेगवेगळ्या मुलाखा मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं, ज्यावेळी ते मागच्या गृहराज्यमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री होते त्यावेळी जे जे कॉन्स्टेबल किंवा त्यांच्याकडं एक्स्ट्रा एज्युकेशन नॉलेज किंवा डिग्री किंवा त्यांना अनुभव वगैरे याच्यासाठी काही वेगवेगळे डिपार्टमेंट स्थापना करता येतात का, म्हणजेच त्यांच्याकडे असणाऱ्या डिग्रीचा किंवा त्या कोर्सचा किंवा त्याचा अनुभवचा ह्याचा उपयोग महाराष्ट्र पोलीस दलासाठी काय होऊ शकतो का, यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्थापना हे लवकरच होऊ शकते याची नोंद घ्यायची. त्यावेळी जर तिकडे गेली तर अजून सुद्धा जागा येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या रिक्त होऊ शकतात, एवढं लक्षात ठेवायचं, कारण की हा खूप दिवसापूर्वीचा त्यांचा प्लॅन आहे. पुणे हे केवळ एक शहर नसून संस्कृतीचे प्रतीक आहे, त्यामुळे सुरक्षित, स्मार्ट आणि संवेदनशील पोलिसिंग करण्याचे आमचे विजन आहे. आधुनिकतेच्या साहाय्याने कायद्याचा प्रभावी अंमल करणे हे आमचे ध्येय आहे. म्हणजे तेच जे मगाशी बोललो त्याच्यावरती स्पर्धेचा हा विषय झालेला आहे. तर बघा, आणखी सात पोलीस ठाण्यांसाठी हालचाल म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणजे पुणे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आणखी सात जे काही पोलीस ठाण्यांची हालचाल आहे त्याच्याबद्दल बोलूयात आपण. शहरात अलीकडेच लोणीकंद आणि लोणी काळभोर हे दोन नवीन पोलीस ठाणे आयुक्तालयाच्या अखत्यारीत दाखल झाले आहेत. मात्र या ठाण्यांच्या हद्दीचे क्षेत्रफळ शहरातील इतर ठाण्यांच्या तुलनेत दुपटीहून अधिक आहे, त्यामुळे येथील पोलिसांवर मोठा ताण असल्याचं स्पष्ट झाले आहे. यासोबत शहराचा विस्तार आणि भविष्यातील गरज ओळखून आणखी पाच ते सात पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात नियोजन सुरू आहे असे पोलीस आयुक्त जे काही अमितेश कुमार यांनी सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. हे झालं जे काही बातमी आली त्या बातमीबद्दल पूर्ण मार्गदर्शन. म्हणजे थोडक्यात जी लोकसंख्येचा वाढ असेल, गुन्हेगारी असेल किंवा पोलिसिंग असेल किंवा पेट्रोलिंग असेल किंवा जे काही असेल त्याच्यामध्ये थोडक्यात विश्लेषण दिलेलं आहे आणि एकंदरीत आपल्याला आठशे पन्नास प्लस जागांची गरज आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काही दिवसांमध्ये सात आठ पोलीस ठाणे जे आहेत ते नवीन निर्माण करून तिथं सुद्धा पोलीस भरती करणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता प्रस्ताव पाठवलेला आहे, या प्रस्तावावरती मंजुरी येईल. एका जिल्ह्याची प्रस्तावावरती मंजुरी आली, बाकीच्या सुद्धा सेम अशा पद्धतीने येत राहतील आणि येणाऱ्या काही तीन चार महिन्यामध्ये पोलीस भरती पडून जाईल. फक्त एकच सांगतोय की जोपर्यंत पोलीस भरती पडत नाही किंवा जोपर्यंत काय होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबू नका, लक्षात ठेवायचं. कारण की इथल्या महाराष्ट्रातल्या मुलांचा एक न्यूनगंड आहे की महाराष्ट्र पोलीस भरती किंवा फिजिकल किंवा लेखी जोपर्यंत आम्ही ऍड पडत नाही तोपर्यंत आम्ही फिजिकलला चालू करणार नाही, जोपर्यंत आम्ही फिजिकलला क्वालिफाय नाही क्वालिफाय होत नाही तोपर्यंत आम्ही लेखीला हात घालणार नाही. आणि मग असं गणित अडकत अडकत जाते, लक्षात ठेवा. मी हेच सांगतोय तुम्हाला, ह्याच्या आधी बोलतोय आणि आताही बोलतोय. पुढं दहा पावलांची उडी आपल्याला जाता येत नसेल तर दिवसाला एक एक पावलं चाला आणि वर्दी मिळवा. साधी सोपी सरळ व्याख्या सांगितली मी. समस्या काय म्हणतोय, एवढी सोपी नाही वर्दी मिळवणे की एका दिवसात उडी मारली आणि वर्दी मिळवली, लक्षात ठेवा. तिथं रक्ताचं पाणी करून वर्षानुवर्ष भरत्या देऊन चार पाच सहा भरत्या देऊन एक एक दोन दोन तीन तीन मार्कांनी गेलेली मुलं आज दसा दसा रडतात, लक्षात ठेवा. म्हणजे ती मुलं हारलेली नाहीत. माझी डेफिनेशन त्यांना हारणं असं नाहीये, ती जिद्दी मुलं होती, लक्षात ठेवायची. जिद्दी मुलं होती. एक दोन टक्क्याने एक मार्काने हारलेली मुलं पण बघितलेत, रडत्याले ढसा ढसा. आपलं स्टेट सोडून दुसऱ्या स्टेटमध्ये जाऊन सुद्धा काम करणारे पोर आहेत, लक्षात ठेवा. जे हारल्यानंतर सुद्धा आपलं पालनपोषण प्रॉपर करताय, लक्षात ठेवा. पण ते हारलेले नाही आहेत कधीच, कधीच नाही. एक मार्काने हारला म्हणजे त्याला वर्दी भेटली नाही असा विशेष विषय असू शकत नाही. समजा एक मार्काने हारला पण जागा शंभर टक्के भरल्यात का? वरती मेन पॉईंट बघूयात आपण, मेन पॉईंट बघूयात आपण. खाली जागा जर एकदम आठ नऊ हजार पाडल्या, जागा रिक्त असताना सतरा अठरा हजार जर जागा रिक्त असल्या, वीस हजार जागा रिक्त असतील, पाच सहा सात आठ दहा हजार जर जागा पाडल्या तर ह्यात पोरांची काय चुकी आहे, ह्यात सरकारची पण चुकी आहे. कारण की एक पद भरल्या जाण्यासाठी काही ठराविक पिरियड असतो, त्याच्यामध्ये हे भरत नसतील. आणि त्यांनी सांगणं फक्त एकच आहे की शंभर दिवसामध्ये दीड लाख भरतीचं नियोजन, कुठलं काय आणि कुठलं काय, कशात काय आणि कशात काय, सरळ सरळ हा वेगळा विषय लक्षात ठेवा. त्यामुळे हारलोय म्हणून काही विषय करणं या गोष्टी वेगळ्यात लक्षात ठेवा. त्यामुळं येणारी जी भरती आहे ती भरती त्यातल्या त्यात मोठी भरती आहे म्हणून मी ह्याच्या आधी बोलतोय, आताही बोलतोय. त्यामुळे वेळ आहे तो पण पावलं उचला आणि येणाऱ्या ह्या भरतीसाठी जर शंभर टक्के वर्दीवरती यायचं असेल तर काही पण करून प्रॉपर रेशो जो असेल फिजिकलचा रे आणि लेखीचा रिटर्नचा तो प्रॉपर लावा आणि त्या पद्धतीने मेळ घाला आणि मगच अभ्यास करा, तर आणि तरच वर्दी लक्षात ठेवा. आणि सकाळी पण उठतोय पळतोय, संध्याकाळी उठतोय पळतोय पळतोय पळतोय, फिजिकलला पन्नास पैकी चाळीस पडले, बेचाळीस पडले, चव्वेचाळीस पडले की ह्याला वाटते की मी पोलीस झालो. आणि ज्यावेळी लेखीला पन्नास चाळीस वगैरे मार्क पडतात त्यावेळी जे नव्वद पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर झालं. याच्या आधी पण सांगतो की एक्समॅनचा कट ऑफ सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त लागायला लागला. त्यामुळे किती अभ्यास करा तुम्ही बघायचं. आणि दिवसेंदिवस जागा कमी होत चालली आणि कॉम्पिटिशन वाढत चालली, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी वारंवार सांगतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्यामुळे काय करायचं आताच ठरवा. जर वर्दीवरती असेल तर आजपासून झोकून द्या, आजपासून मोहीम हातात घ्या आणि लवकर लवकर काम फत्ते करा. एवढं लक्षात ठेवायचं. सगळं शांततेत होऊ दे, अजिबात काय विषय नाही.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे काही पुणे पोलिसांचा विषय होता, जवळजवळ आठशे पन्नास प्लस जागांची मंजुरी किंवा गृह विभाग सुद्धा पॉझिटिव्ह म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. येत्या तीन चार महिन्यामध्ये सुद्धा भरती पडून जाईल आणि त्यावेळी मात्र लवकर लवकर चालू झाली की अचानक भरती चालू होईल आणि मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे आज उठा आणि लवकर लवकर या पोलीस भरतीसाठी सर्वांनी जोमाने सुरुवात करायची आणि लवकरात लवकर जोपर्यंत वर्दी येत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, लक्षात ठेवायचं. समजलं? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं की महाराष्ट्रामध्ये आपण ऑनलाईन फिजिकल बॅच सुद्धा चालू केलेलं आहे. सो अतिशय महत्वाचं की एकाच बॅचमध्ये तुम्हाला तीन फिजिकल बॅचचं आपण गायडन्स करतोय. जवळजवळ <clears throat> police भरती, वनरक्षक भरती, दारूभरती, दारूबंदी पोलीस, राज्य उत्पादन शुल्कमधील जे जवान हे आहे पोस्ट, जवान आणि जवाननी वाहन चालक अशा पद्धतीनं त्यात सुद्धा मार्गदर्शन आपण याच्यामध्ये करतोय. सो एकाच फीमध्ये आपण तीन पोस्टचं फिजिकलचं ऑनलाईन मार्गदर्शन करतोय. पाठीमागे मोठे रिझल्ट लागल्यानंतर ह्यावी भरती चालू केलेली होती आणि आता सुद्धा शंभर प्लस ऍडमिशन होऊन गेलेत. सो विनंती करतोय ज्यांना ज्यांना अजूनही ऍडमिशन करायचं असेल, ज्यांना ज्यांना परिस्थिती नाही आहे, घरी आहात, काम करताय वगैरे वगैरे, किंवा महिला असेल, गृहिणी असेल, कुणी असेल ते असतील, तुम्हाला बाहेर जायला जमत नाही घर सोडून, तर तुम्ही आहे इथं प्रॉपर टेक्निकली सगळं ग्राउंडची इन्फॉर्मेशन घेऊन वॉर्मअप असेल, कुलिंग डाऊन असेल, स्टॅमिना वर्कआउट असेल, कोर प्रॅक्टिस असेल, एंडरन्स असेल, पेस ट्रेनिंग असेल किंवा जे काही असेल, बॉडी वेट फुटवर्क असेल, त्याच पद्धतीनं स्टेपिंग असेल किंवा बॉडी पोश्चर असेल किंवा जे काही असेल, शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, त्याच पद्धतीनं जे काही तुमचं शॉर्टपुट असेल, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर जे काही असतील ते टास्क इझिली कंप्लीट करू शकता आणि सगळेच्या सगळे चाळीस बेचाळीस पर्यंत इझिली, बेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत इझिली जाऊ शकताय. मी आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना कधीच नावं ठेवत नाही, कारण की तिथंच सगळे आहे लक्षात ठेवायचं, तिथंच रिझल्ट आहे. फक्त त्या मुलांना टेक्निकली काही गोष्टी कळत नसतात, बाकी सगळं ते ग्रेट असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्य आणि सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल. ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या जर कंट्रोल करता येत नसतील तर त्यांनी उठायचं आणि मग कुठेही जायचं आणि महागड्या अकॅडमीमध्ये जाऊन बसायचं. सहा हजार, सात हजार, आठ हजार आणि दहा हजार फी घाला आणि अडकून बसा. मरण मरण मरण. सकाळी उठल्यापासून लॉकअपमध्ये, संध्याकाळी सुद्धा लॉकअपमध्ये, नो मोबाईल, नो काय, नो काय, नो काय, विषय संपला. तर ज्यांना ज्यांना ही बॅच घ्यायची आहे, फक्त तीनशे रुपयेमध्ये आपण फिजिकल बॅच तीन बॅचेस देतोय. एकाच फीमध्ये तीन बॅचेस आहेत, लक्षात ठेवा. इथं तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन दिलं जाईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही बॅच हवी असेल त्यांनी त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा आणि ऑनलाईन फिजिकलबद्दल अशा पद्धतीने अशा पद्धतीने मेसेज करा. फक्त आपली टीम तुम्हाला लगेच मदत करेल. पाच मिनिटांमध्ये तुम्हाला फॉर्म भेटून जाईल, तुम्ही पाच मिनिटांमध्ये ॲडमिशन करू शकता. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, काही मुलांना फिजिकलचा काही इश्यू नाही आहे, फिजिकल खूप चांगलं मारतात, पण लेखीचा एक विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं लेखी आहे आणि पन्नास मार्काला फिजिकल, शंभर मार्काला म्हणजे गुणिले दोन, शंभर मार्काला काय आहे, लेखी आहे. आणि खूप मुलं घाबरतात. सगळ्यात जास्त कोण जे के जी एस वगैरे मराठी ग्रामर आणि सगळ्याच गोष्टी येतात, चालू घडामोडी वगैरे त्याच्यामध्ये येतात. एवढा मोठा हाय म्हणजे पोलीस भरती स्पेशल असेल, वनरक्षक भरती स्पेशल असेल, दारूबंदी पोलीस भरती स्पेशल असेल, अशा पद्धतीने इतर जे घटक आहेत त्या घटकाने मुलं हरतात, कारण इथं खूप सारा मोठा समुद्र आहे, यातलं काय घ्यायचं कळत नाही किंवा ह्यातलं काय येईल हे माहीत नाही. सो अशा पद्धतीने दोन हजार बावीस तेवीस मध्ये आपण बॅच चालू केली होती, क्विज बॅच. त्याच्यामध्ये सगळेचे सगळे वर्ग दोन लेवलचे क्वेश्चन वगैरे आम्ही तयार केले, मी असतील, मॅडम असतील, अशा पद्धतीने अतिशय महत्वाची बॅच आम्ही तयार केलेल्या होत्या आणि त्या पार पाडून त्यातून आपण त्रेपन्न रिझल्ट लावलेले होते ऑनलाईन फिजिकलला सुद्धा आणि ऑनलाईन क्विज बॅच होती. तर त्या ऑनलाईन फिजिकल क्विज जी होती त्याच्यामध्ये आम्ही साडेचार हजार क्वेश्चन पूर्ण केलेले होते, चार हजार पाचशे क्वेश्चन तयार केलेले होते. अतिशय महत्वाची ती पीडीएफ जी आहे ना, ती पीडीएफ सुद्धा आपण अवेलेबल करून दिलेली आहे. सो येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा अतिशय महत्वाचा विषय असेल, तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये दहा बारा तेरा प्रश्न हे दिसायला मिळणार, शंभर टक्के दिसणार, हे लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल, साडेचार हजार क्वेश्चन आहेत, जवळजवळ तीनशे शेहेचाळीस प्लस पेजेस काहीतरी आहेत, लक्षात ठेवा. ही सगळी पीडीएफ ही तुम्हाला आपण अवेलेबल करून दिलेली आहे. तुम्हाला जर पीडीएफ हवी असेल तरी सुद्धा तुम्ही स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकताय आणि फक्त पीडीएफ म्हणून मेसेज करा, तुम्हाला लगेच दोन मिनिटात प्रोसेस करून तुम्हाला लगेच ती पेमेंट जे काही पीडीएफ आहे साडेचार हजार क्वेश्चनची ती तुम्हाला घर बसल्या मिळून जाईल, कुठेही जायची गरज नाही. मिळाल्या मिळाल्या तुम्ही डाउनलोड करू शकता, तिथून पुढे तुम्ही रीड करू शकताय. पण अतिशय महत्वाची पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यावरती पाठीमागचा इतिहास बदललेला आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस भरती किंवा बाकीचे जे काय असेल तलाठी आरोग्य वगैरे सगळ्या भरतीमध्ये अतिशय महत्वाचा विषय आपण कम्प्लिटेड केलेला आहे, लक्षात ठेवा. सो येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा अतिशय महत्वाची पीडीएफ आहे. तुम्हाला जर हवी असेल तर शंभर टक्के तुम्ही ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्या व्हॉट्सअपवरती पटकन मेसेज करा. पीडीएफ म्हणा, पीडीएफ फिजिकल पाहिजे फिजिकल, पीडीएफ पाहिजे असेल पीडीएफ पीडीएफ, अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा तुम्ही मेसेज करू शकताय. तुम्हाला दोन्ही बॅच भेटून जातील. पाच पाच सहा सहा मिनिटं तुम्हाला दोन्ही मॅच बॅच जे आहेत त्या भेटून जातील, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की आता सुगीचे दिवस आहेत, लक्षात ठेवा. इथं पेराल तर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही चमकणार, उगवणार, लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही खाण्यायोग्य असणार आहे, म्हणजे तुम्ही वर्दी योग्य असणार, लक्षात ठेवा. त्यामुळे आत्ता दिवस आहेत, जो जो हे साडेचार हजार क्वेश्चन पेपर जो आहे संच पीडीएफ मध्ये तो जो जो पाठ करेल त्याला शंभर टक्के वर्दी निघणार, हे मात्र नक्कीच. त्यासोबत फिजिकल सुद्धा आहे. मगाशी म्हणतोय की एक दोन मार्काने एक दोन मार्काने राहत आहे, तर फक्त टेक्निकली गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत, त्यासोबत शेड्यूल दिलेला आहे, आहार दिलेला आहे, शारीरिक दुखापती रिकव्हरी कसे करायचं हे पण सांगितलेलं आहे, राईस ट्रीटमेंट म्हणजे काय, आर आय सी म्हणजे काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्या, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी त्यांनी लवकर लवकर या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करा की काय पाहिजे नेमकं. फिजिकल पाहिजे तर फिजिकल, पीडीएफ पाहिजे तर पीडीएफ, दोन्ही पाहिजे दोन्ही सुद्धा मेसेज तुम्ही करू शकताय. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.